अंकुश संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज सोमवारी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करत महापुराच्या संदर्भात उपाययोजना राबवण्याची मागणी लावून धरली. जागतिक बँकेच्या सहकार्यानं त्यावर होणाऱ्या विकास आराखड्यात ग्रामीण भागातील पूर नियंत्रणासाठी कोणतीही ठोस तरतूद नसल्याच्या निषेधार्थ उपोषण आंदोलन करण्यात आलं. दरवर्षी सांगली, कोल्हापूर आणि शिरोळ परिसरात महापुराचा मोठा फटका बसतो, विशेषतः ग्रामीण भागात. पंचगंगा आणि वारणा नद्यांच्या पात्रातील अतिक्रमण, पुलांचे भराव, नव्यानं बांधलेल्या उपनाल्यांचे अडथळे आणि पात्र खोलीकरणाचा अभाव यामुळे पुराचं पाणी लवकर निचरा होत नाही. परिणामी पूरग्रस्त भागात पंधरा दिवसांपर्यंत पाणी साचून राहतं आणि त्यात मोठं नुकसान होतं. या संदर्भात TV NXT मराठीच्या प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील यांनी आंदोलकांकडून घेतलेला आढावा.
महापुराचा सर्वात जास्त फटका बसणाऱ्या शिरोळ तालुक्याला महापुरापासून वाचवा, महापूर नियंत्रण करा यासाठी अ, सध्या उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे. अंकुश संघटना या ठिकाणी आंदोलन करते. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत आणि कशा संदर्भात त्यांनी हे उपोषण केलं आहे.
दोन हजार पाचपासून शिरोळ तालुक्याला
एक एक पहिले आपलं नाव सांगा.
मी धनाई चुडमुंगे, आंदोलन अंकुश संघटना आहे. आमच्या शिरोळ तालुक्यामध्ये सर्वाधिक फटका महापुराचा बसतो आहे आणि दोन हजार पाचपासून आम्ही पाच महापूर अनुभवलेले आहेत. त्याचं हजारो कोटीचं नुकसान आम्ही सोसलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये महापूर येतो आहे त्याच्या नियंत्रणासाठी म्हणून राज्य शासनानं जागतिक बँकेकडून कर्ज स्वरूपात बत्तीसशे कोटी रुपये घेतलेले आहेत आणि सर्वाधिक फटका बसणाऱ्या शिरोळ तालुक्यात त्यातलं एकही काम अजून शासनानं धरलेलं नाही. आणि मग महापुराच्या नियंत्रणासाठी म्हणून आलेल्या पैशातून आमच्या तालुक्यात काय काम करणार आहे की नाही विचारण्यासाठी आज आमचे उपोषण आहे. आणि जर महापूर नियंत्रण करायचं असेल तर मग शिरोळ तालुक्याला वगळून तुम्ही महापूर नियंत्रण कसला करणार आहे हे विचारण्यासाठी आम्ही आज इथं आलो.